NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिक्षक मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजेच महाराष्ट्र राज्याच्या बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये 22/11चं परिपत्रक आपल्याला भेटलेलं असेल, पत्र मिळालेलं असेल आणि त्याद्वारे 27/11/2024 रोजी आपल्याला जे बोर्डाच्या वितरण केंद्रांवरती साहित्य जमा करण्यास जायचं आहे, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी घेऊन जावं लागेल या संदर्भातला व्हिडिओ आपण पाठीमागचा अपलोड केलेला आहे. त्यामध्ये सविस्तर त्यावरती चर्चा केलेली आहे. बोर्डचं साहित्य जमा करत असताना ह्या पत्रकासोबत शेवटी आपल्याला एक परीक्षा शुल्काचे विवरण अशा पद्धतीचा एक तक्ता दिलेला आहे, तो कंप्लीट करून घेऊन जायचा आहे. त्याच्यावरती प्राचार्यांची सही शिक्का असणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपलं हे साहित्य त्या केंद्रावरती जमा करून घेतलं जाणार नाही. तर याच्यामध्ये जी माहिती भरायची ती कशा प्रकारे भरायची याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अभ्यासायची. तर चला पाहूयात. हे परिपत्रक ज्यांच्याकडे आलेलं आहे त्यांनी याचे प्रिंट काढून घेतलेले असतील, परंतु तुम्हाला व्यवस्थित सांगता यावं आणि माहिती देता यावी या हेतूने मी याचं एक्सेलमध्ये हा संपूर्ण डाटा कन्वर्ट करून घेतलेला आहे आणि त्याच्या आधारे आपण पाहूयात की ही सगळी माहिती तिथं कशी फीड करता येईल. परिपत्रक होतं, त्यामध्ये जो परीक्षा शुल्काचा विवरणाचा डाटा होता तो सेम ॲज it is मी ह्या ठिकाणी बनवलेला आहे आणि थोडेसे फॉर्म्युले वापरून आपलं काम ॲक्युरेट कसं होईल यासाठी विचार केलेला आहे. तर माझ्याकडं जे सेंटर आहे, कॉलेज आहे, त्यामध्ये विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून झाल्यानंतर आम्ही दोन चलन जनरेट केली. एक रेग्युलर विद्यार्थ्यांची माहिती भरण्याची जी तारीख होती 15पर्यंत, 14पर्यंत, तिथपर्यंत जे विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून झाले त्यांचे 14ला आम्ही जनरेट केलं आणि त्यानंतर एक चलन त्यानंतर जे फॉर्म भरले होते त्यांच्या संदर्भात जनरेट केलं. त्यामुळे आमच्याकडे दोन चलनं तयार झाली. तर हे दोन चलनं मी ह्या ठिकाणी त्यांची डिटेल दिलेली आहे, कारण चलन आपल्याला सांगायचे. एक नंबरचं पहिलं चलन आणि एक दोन नंबरचं चलन तयार झालं आणि त्या दोन्ही चलनांची एकूण रक्कम मी ह्या ठिकाणी घेतलेली आहे. कारण तुम्ही जे पत्र पाहिलं असेल त्याच्यामध्ये फक्त एकच रिकामी जागा दिली आणि चलनं जर तुम्ही जास्त जनरेट केली असतील तर प्रश्न निर्माण होईल की इथं कोणत्या चलनाची माहिती भरायची. तर तुम्ही दोन चलन जनरेट केली असतील, तीन जनरेट केली असतील, तर त्या तिघांचीही एकूण रक्कम करा आणि ती एकूण रक्कम ह्या ठिकाणी लिहायची आहे. आणि चलनाचे नंबर तुम्ही एकाखाली एक, जर जागा नसेल तिथं तर वरती एक चलनाचा नंबर, त्याच्याखाली दुसरे चलन, त्याच्याखाली तिसरे चलन असंही लिहू शकाल. आणि दिनांक चलन कधी भरली त्याचं टाकायचं आहे. यानंतर जाऊयात खाली जी माहिती आपल्याला फीड करायची त्याच्याकडं. तर इथं पहिला घटक दिला आहे नियमित ऑब्लिक पुनर्परीक्षार्थी, म्हणजेच रेग्युलर आणि रिपीटर कॅन्डिडेटची माहिती आहे, प्रति विद्यार्थी म्हटलेलं आहे. याचा अर्थ काय होतो की आपल्याकडं आत्ता नियमित जे कॉलेजला ॲडमिशन घेतलेले विद्यार्थी आहेत त्यांचे किती फॉर्म भरलेले आहेत त्या विद्यार्थ्यांची संख्या ऑब्लिक पुनर्परीक्षार्थी म्हणजे रिपीटरची पण विचारली. पण हे रिपीटर इथं असणारे रिपीटर कोणते, जे पाठीमागच्या वर्षी आपल्याकडं रेग्युलर कॉलेजला होते आणि फेल झालेत, ज्यांच्यामुळं आपला निकाल पडलेला असेल शाळेचा, तर असे जे विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांची जर एखादा विद्यार्थी रिपीटर एखादा किंवा जेवढे काही रिपीटर विद्यार्थी तुमच्याकडं फॉर्म भरलेले असतील जे तुमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन फेल झालेत आणि त्यांनी परत रिपीटरचा फॉर्म भरला, असे विद्यार्थी असतील, म्हणजे कॉलेजचे नियमित आणि कॉलेजचे रिपीटर विद्यार्थी किती आहेत ह्या वर्षी तुमच्याकडे आत्ताच्या परीक्षेला, त्यांची संख्या इथं लिहायची. तर संख्या आता माझ्याकडे जी आहे ती मी ह्या ठिकाणी टाकतो आहे. माझ्याकडं रिपीटर रेग्युलरमधला एकही विद्यार्थी आला नाही फॉर्म भरायला, फक्त रेग्युलर विद्यार्थी आहेत 244. तर मी 244 अंक ह्या ठिकाणी टाकणार विद्यार्थी संख्येचा. प्रत्येक विद्यार्थ्याला 490 रुपये फी आहे. तर यांचं कॅल्क्युलेशन करून एकूण रक्कम किती होते ही ह्या ठिकाणी पुढं आपल्याला लिहायची आहे. एक्सेल वापरल्यामुळे मला ती कॅल्क्युलेशनला फार सोपी गेली. 490 एका विद्यार्थ्याचे, 444 विद्यार्थी माझ्याकडे बसलेत तर त्यांची रक्कम एवढी होते. यानंतर 2 नंबरला एक खाजगी विद्यार्थी ऑब्लिक पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी. आता इथं कोणता विचार केला आहे, जे 17 नंबरचे विद्यार्थी आहेत प्रायव्हेट विद्यार्थी, ते ह्या वर्षी किती बसलेत आणि पाठीमागचे वर्षी जे बसले असतील त्याच्यातले रिपीटर आहेत का, म्हणजे आपल्या कॉलेजचे विद्यार्थी आणि कॉलेजचे रिपीटर, आणि ह्या 2 नंबरला आहेत 17 नंबरचे आत्ता नवीन बसलेले आणि पाठीमागचे जुने रिपीटर. तर माझ्याकडं 19 विद्यार्थी आहेत जे आत्ता रेग्युलर बसलेत आणि एक पाठीमागचा आहे जो रिपीटर पुनर्परीक्षार्थी म्हणून बसला आहे. तर माझ्याकडे विद्यार्थी होत आहेत या ठिकाणी 20. तर 20 विद्यार्थ्यांनुसार कॅल्क्युलेशन केलं तर ते पुढे ॲटोमॅटिक येत आहे.
यानंतर आहे विज्ञान प्रात्यक्षिक परीक्षा, प्रत्येक विषयाला 15 रुपये फी आहे. तर इथं ती आपल्याला लिहायची गरज नाही, विषयांसमोर लिहायची ती. मग फिजिक्स विषय आहे, तर फिजिक्सला एका विषयाला 15 आहेत. तुमचे फिजिक्सचे एकूण विद्यार्थी किती? आता माझ्याकडं सायन्सचे विद्यार्थी आहेत 39, तर मी 39 लिहितो या ठिकाणी. तर त्यांचं कॅल्क्युलेशन पुढे येते पहा, प्रत्येक विद्यार्थ्याला 15 प्रमाणे 585 रुपये होतात. केमिस्ट्रीला देखील माझ्याकडं 39च विद्यार्थी आहेत. त्यानंतर बायोलॉजीला देखील 39 विद्यार्थी आहेत, तर मी ते ह्या ठिकाणी फिल केले, तर त्यांचे कॅल्क्युलेशन समोर येत आहे. तुम्हालाही अशाच पद्धतीने ते कॅल्क्युलेशन करायचे. यानंतर तंत्र व्यावसायिक माझ्याकडं कोणीच नाही आहे. बायफोकलचे देखील काहीच ह्या ठिकाणी नाही आहे. टर्मिनेट व्होकेशनलचेही विद्यार्थी नाही आहेत. गणित व संख्याशास्त्र, हां, गणिताला सायन्सला विद्यार्थी आहेत 39, तर मी ते टाकतो या ठिकाणी, त्यांचं कॅल्क्युलेशन आलं. इतर प्रात्यक्षिक आहेत का कुठले दुसरे, तर माझ्याकडे नाही, तुमच्याकडे असेल तर किती विद्यार्थी त्याला ते या ठिकाणी टाकू शकताय. MCBCचा एक ह्या ठिकाणी विषय आलेला आहे व्होकेशनलचा, 90 जे दिसत आहेत, तर हे 90 जे प्रतिविद्यार्थी रुपये आहेत ते कसे आलेले ते त्याच्यासमोर दिले. प्रत्येक विषयाच्या प्रात्यक्षिकाला 30 आहेत. असे तुमचे 3 विषयांचे प्रॅक्टिकल आहे, म्हणून 30 गुणिले 3 90 होतात हे एका विद्यार्थ्याला. मग असे तुमच्याकडे किती विद्यार्थी आहे व्होकेशनलचे, तेवढी संख्या टाकली की कॅल्क्युलेशन तुम्हाला पुढं मिळेल. तर असे तुमच्या विषयानुसार पहा, विचार करून जे विषय असतील त्यांच्यासमोर लिहायचे. यानंतर आहे माहिती तंत्रज्ञान, म्हणजे IT विषयाचे विद्यार्थी आहेत का, तर किती आहेत त्यांची संख्या लिहायची. माझ्याकडं 19 विद्यार्थी आहेत ITचे, तर ते मी ह्या ठिकाणी टाकलेत. त्यानुसार कॅल्क्युलेशन केलं तर 3800 रुपये समोर येत आहे. यानंतर आहे प्रशासकीय शुल्क प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आहे. मग टोटल आत्ता तुमच्याकडं एकूण विद्यार्थी किती झालेत ते तुम्हाला विचारात घ्यावं लागेल. ठीक आहे, तर माझ्याकडं टोटल आपण जे बोर्डच्या वेबसाईटवरती जातो त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म जेवढे भरलेत ना त्यांची संख्या दिसत असते. समजा मी ह्या ठिकाणी बोर्डच्या वेबसाईट ओपन केलं तर इथं चलन भरून झाल्यावरती आपल्याला संख्या दिसते 264. तर ही जी संख्या आहे ती आपल्याकडे एकूण फॉर्म भरलेली संख्या आहे. ती संख्या इथं आपल्याला टाकावी लागेल, कारण सगळ्या विद्यार्थ्यांना ते शुल्क लागू होतं. 264 विद्यार्थी आहेत, तर मी हे ह्या ठिकाणी टाकले. प्रत्येक 264च्या विद्यार्थ्यांना गुणपत्रिका दिली जाणार आहे, तर त्याचे 264 पुन्हा या ठिकाणी टाकावे लागतील. यानंतर आहे प्रमाणपत्र लॅमिनेशन शुल्क. आता इथं प्रमाणपत्र लॅमिनेशन शुल्क हे कोणत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, गुणपत्रक सगळ्यांना मिळणार आहे, पण प्रमाणपत्र हे जे नव्याने फॉर्म भरतायत त्यांच्यासाठीच फक्त फी त्यांची घ्यायची आहे. म्हणजे रिपीटर विद्यार्थी आहेत, मग ते तुमच्या कॉलेजचे परत रिपीट बसलेले असतील किंवा 17 नंबरने रिपीट भरले असतील तर त्यांच्यासाठी हे शुल्क लागू नाही, कारण त्यांना प्रमाणपत्र बोर्डाने दिलंच नाही. पाठीमागं ते जेव्हा परीक्षेला बसले तेव्हा त्यांच्याकडून हे फी घेतलेली आहे प्रमाणपत्राची, पण आत्ता मात्र त्यांना आपण फेल झालेलं असल्याने प्रमाणपत्र बोर्डाने दिले नाही. पास आहेत त्यांचे प्रमाणपत्र आलेले असतात, मग त्यांचे ऑलरेडी अधिक पैसे घेतलेले असल्याने आत्ता ते मायनस करायचे. मग रिपीटर जेवढे विद्यार्थी आहे तुमच्याकडं तेवढ्यांची संख्या मायनस करा. माझ्याकडे एकच रिपीटर आहे, मग 264मधला एक विद्यार्थी कमी होईल आणि 263च विद्यार्थ्यांची प्रमाणपत्राची फी घ्यावी लागेल. आता हे लक्षात येतं आहे का? तुम्ही म्हणाल की हा नियम आहे की नाही, तुम्ही कसं सांगताय? तर आपण बोर्डच्या वेबसाईटवरती जाऊन दाखवतो रिपीटर विद्यार्थ्याला फी किती जनरेट झालेली आहे, ती तुम्ही देखील चेक करू शकता तुमच्या रिपीटर विद्यार्थ्याची फी. आता फी कुठे चेक होते? ॲप्लिकेशनमध्ये जा, मॅनेज फॉर्ममध्ये जा. मॅनेज फॉर्ममध्ये गेल्यानंतर आपण थोडंसं साईडला स्क्रोल केलं की इथं फी अमाऊंट दिसते आपल्याला. ठीक आहे, ह्या फी अमाऊंटमध्ये तुम्हाला रिपीटर विद्यार्थी पण इथं दिसणार आहे. पहा, ह्या ठिकाणी रिपीटर विद्यार्थी माझ्याकडे एकच आहे, रिपीटर रेग्युलर असं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर त्याची फी 530 रुपये आहे. ओके, 530 रुपये आहे. आणि फ्रेश रिपीटर रेग्युलर जे विद्यार्थी बसलेले आहेत म्हणजे आपल्या कॉलेजमधले, त्यांची फी किती? 550. कितीचा फरक आहे? 20 रुपयाचे. 20 रुपये यांच्याकडून कमी घेतलेले आहेत रिपीटर विद्यार्थ्याकडून. का कमी घेतलेत? कारण त्यांच्याकडून प्रमाणपत्राचे पैसे ऑलरेडी आधी घेतले होते, म्हणून मी एक विद्यार्थी या ठिकाणी मायनस केला आहे, त्याचे 20 रुपये कमी होतील. यानंतर आयसोलेटेड विद्यार्थी असेल तर किती संख्या आहे ती इथं टाका. श्रेणी सुधारचे कोणी तुमच्याकडे बसलेले आहेत का विद्यार्थी, त्याची संख्या या ठिकाणी टाका. आता श्रेणी सुधार अंतर्गत प्रविष्ट होणारे नियमित असू द्यात किंवा पुनर्परीक्षात रिपीटर विद्यार्थी असू द्या किंवा खाजगी विद्यार्थी असू द्या, ह्या सगळ्यांची संख्या इथं एकत्रच घ्यायची आहे जे श्रेणी सुधार अंतर्गत बसलेले आहेत. विलंब शुल्क कोणाला लागलेलं आहे का? तर माझ्याकडं 14 तारखेपर्यंत मी फॉर्म भरले आणि 14 नंतर जे काही फॉर्म भरले गेले, मी म्हटलं माझ्याकडे 2 चलनं तयार झाली, तर त्याचं कारण होतं की 14 नंतर काही विद्यार्थी 17 नंबरचे आले आणि त्यांनी फॉर्म उशिरा भरलेत. तर असे माझ्याकडं 8 विद्यार्थी उशिरा आले होते, तर त्यांना 25 रुपये एक्स्ट्रा विलंब शुल्क ऑलरेडी त्या फीच्या याच्यामध्ये आपल्याला लागू झालेला दिसतो. तुम्ही तिथं जाऊन चेक करू शकताय.
असे विद्यार्थ्यांना ज्यांना नॉर्मली 550 फी आहे, तर ज्यांना एक्स्ट्राची फी लागलेली आहे ती 550पेक्षा एक्स्ट्रा 25 रुपये तुम्हाला ह्याच्यामध्ये देखील दिसणार आहेत. इथं माझ्याकडे एखादा फॉर्म असेल तर मी तुम्हाला दाखवू शकतो. आपण डायरेक्ट पेजवरती जाऊयात. शेवटचे नंबर आहेत हे बऱ्यापैकी शेवटी पण, हां ठीक आहे. बघा ह्या ठिकाणी आपल्याला 575 फी दिसते. नॉर्मल विद्यार्थ्यांचे 550 आहे, पण हे उशिरा आल्यामुळे यांच्यासाठी 575 फी 75 फी लागू झालेली आहे. ती बोर्डच्या वेबसाईटवरती आपल्याला विद्यार्थ्याच्या समोर ऑटोमॅटिक दिसत पण आहे. तर असे 8 विद्यार्थी आहेत की ज्यांनी उशिरा फॉर्म भरले, त्यामुळे 25 रुपये त्यांचे एक्स्ट्रा आहेत. तर असे बोर्डच्या सगळ्या डाटाप्रमाणे आपण कॅल्क्युलेशन करण्यासाठी आकडे घेतलेले आहेत विद्यार्थ्यांची संख्येचे, आणि त्यांनी समोर फी दिलेलीच आहे प्रत्येक विद्यार्थ्याला किती लागू होणार, त्याच्यानुसार गुणाकार करा. आता या एक्सेल असल्यामुळं किती सोपं गेलं पहा, माझं कॅल्क्युलेशन ऑटोमॅटिक झालं. थोडंसं अजून काही घटक आहेत की अतिविलंब शुल्काने काही विद्यार्थ्यांचे फॉर्म तुम्ही भरतायत का, विशेष अतिविलंबाने काही फॉर्म भरतायत का, अतिविशेष अतिविलंब शुल्काने काही विद्यार्थ्यांचे फॉर्म भरतात का, ते भरता येतात, पण आता सध्या आपल्याकडे हे कोणी नसेल. अतिविलंब म्हणजे प्रति विद्यार्थ्याला 50 रुपये चार्ज ह्या ठिकाणी लागू होतो, त्याचे दिनांक टाकावे लागते, किती दिवस झाले त्याप्रमाणे कॅल्क्युलेशन होऊन हे आकडा ह्या ठिकाणी येतो. विशेष अतिविलंबामध्ये 100 रुपये प्रति विद्यार्थ्याला लागू होतात. मग किती दिवस झाले त्या तारखेचे, किती दिवस होतात त्याप्रमाणे 100 असे पैसे या ठिकाणी येतील. आणि अतिविशेष अतिविलंब शुल्क आहे तो 200 रुपये आहे प्रति दिवसाला, त्यात किती दिवस झाले त्याप्रमाणे कॅल्क्युलेशन तुम्हाला करता येईल. सध्या हे तुमच्याकडं नसेलच, हे इथं असणारे घटकच आहेत, हे सगळे तुम्ही व्यवस्थित भरा. माहिती मी आता सांगितलेली आहेत. तर यांच्या रकमांची बेरीज केली तर बेरीज पहा या ठिकाणी आलेली आहे 1,51,520. आता ही जी रक्कम तयार झाली या रकमेचं चलन आपण काढलेलं असावं, म्हणजे इथं तुम्हाला दिसते पहा 1,51,520. ही जी संख्या आहे ना ही मी ऑलरेडी आधीच टाकलेली होती पहा, आणि इथे विद्यार्थी संख्या भरत भरत गेल्यानंतर जे कॅल्क्युलेशन आलं त्याप्रमाणे ही संख्या क्रिएट झाली. आता तुम्ही म्हणाल ही आधीच टाकून ठेवलेली असेल तुम्ही, मी इथले 8 जे विद्यार्थी आहेत ते कट करतो पहा, 8 विद्यार्थी कट केले तर 1,51,300 झाले, आणि मी 8 विद्यार्थी या ठिकाणी टाकतोय पुन्हा.
तर ही संख्या होते 1,51,520, बरोबर. म्हणजे हे मी कॅल्क्युलेशन इकडं काहीच केलेलं नाही आहे. विद्यार्थी संख्या जुळवली, प्रति विद्यार्थ्याप्रमाणे कॅल्क्युलेशन केल्यानंतर हे सगळे आकडेवारी आपल्यासमोर आलेली आहे. तर अशा पद्धतीने भरल्यानंतर आपलं चलन आणि ही रक्कम अगदी तंतोतंत जुळली पाहिजे. जुळत नसेल तर आपलं कॅल्क्युलेशन कुठेतरी चुकतं आहे असा याचा अर्थ होईल. कॅल्क्युलेशन कसं करायचं हे सगळं ह्या ठिकाणी दिलेलं आहे. फक्त व्यवस्थित विचार करा आणि त्याप्रमाणे माहिती भरा. हे चलनाची रक्कम आणि ही रक्कम तुमची जुळलेली असावी आणि त्यानंतर प्राचार्यांची स्वाक्षरी आणि स्टॅम्प ह्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि प्राचार्यांचा मोबाईल नंबर देखील ह्या ठिकाणी लिहायचा आहे. तर हे एक पत्र तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. तर हे कसं भरायचं हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. ह्या ठिकाणी संकेतांक क्रमांक आपल्या विद्यालयाचा लिहायचा आहे, तुम्ही ह्या ठिकाणी टाकलेलं नाही, तो नंतर टाकणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे परीक्षा शुल्काचं विवरण चार्ट जो आहे तो भरायचा आहे आणि तो देखील सोबत घेऊन जायचा आहे. याच्यासोबत NEFT जी केलेली होती त्याचीही प्रिंट सोबत जोडायची आहे. तर मला वाटतं आहे सर्व शिक्षक मित्रांना ही माहिती समजलेली असावी. याच्या व्यतिरिक्त अजून काही मनामध्ये शंका असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा, त्या संदर्भातले मार्गदर्शन देखील तुम्हाला करण्याचा प्रयत्न केला जाईल. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.